नमस्ते मित्रांनो, आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण पाहूया लग्नाची बेडी. आजच्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळतं, सावी हा पोलीसचा ड्रेस घातलेला असते व ती स्टेजवरती असते व ती राघवला म्हणत असते, काका जर तुम्ही माझे बाबा असता तर किती भारी झालं असतं. माझ्या आईंनी मला अजूनपर्यंत सांगितलेलं नाही की माझे बाबा कोण आहेत म्हणून, आणि मी प्रत्येक वेळेस असाच विचार करत असते की माझे बाबा तुमच्यासारखे असते तर कसं झालं असतं, एकदम भारी झालं असतं, मला असं वाटत असतं. आणि जसे तुम्ही विनूची केअर करता तसेच मलासुद्धा केलं असतं, म्हणजे तुम्ही माझे बाबा झाले असता तर किती चांगलं झालं असतं. आणि तुम्ही होशीला का माझे बाबा, मला याचं प्रश्नाचं उत्तर द्या, असे सावी राघवला म्हणू लागते. राघव तिच्याकडे शांतपणे उभारून पाहू लागतो. बाकीचे सर्व विचार करू लागतात, आता हे काय चाललंय ह्यांचं. आता इकडे आजी म्हणत असते, ह्या सिंधूनेच हिला काहीतरी सांगितलं असेल म्हणून हे असे बोलत आहे, नाहीतर हिचा धाडस कसे काय होईल बरं. सिंधू सावीचा हात पकडते व म्हणू लागते, सावी तू असे बोलू नकोस आणि ते तुझे काकाच आहेत एवढेच समज, बाकी काहीही नाही. पण सावी बोलू लागते, नाही मला बाबा हवे आहेत आणि राघव काका जर माझे बाबा झाले तर चांगलेच होईल ना, मला तेच पाहिजे आहे. तर सिंधू म्हणते, काहीही बोलू नकोस, तसे म्हणून तिचा हात पकडते व तिला स्टेजवरून खाली घेऊन जाते. इकडे सर्व लोक शांतपणाने त्यांच्याकडे पाहत असतात. पुढे आपण पाहतो सिंधू सावीला बाहेर घेऊन येते व तिला म्हणू लागते, सावी तू अशी का बरं बोललीस तिथे, असे बोलायचे नव्हते. मी तुला काय सांगितलं होतं, ते फक्त विनूचे बाबा आहेत, तुझे बाबा नाहीत आणि तू तसे त्यांना काहीही बोलू नकोस, ते फक्त तुझे पोलीस काका आहेत एवढंच समज आणि तू फार चुकीचं वागत आहेस, तसे काहीही बोलायचं नाही. आणि हे पत्र का लिहिलेस बरं तू, तसं लिहायचे नको होतेस तू, आता त्यांना वाटेल की मीच तुला हे सांगितलं आहे. सावी बोलू लागते, पण मी काय चुकीचं वागले, तूच तर मला सांगत नाहीस की बाबा कोण आहेत म्हणून, आता किती दिवस झाले. मग राघव काका मला चांगले वाटत आहेत म्हणून मी त्यासनी बोलले की बाबा होशीला का म्हणून. सिंधू बोलू लागते, अगं सावी तू कोणालाही बाबा म्हणशील का मी जर तुला नाही सांगितलं तर? सावी म्हणते, मी कोणाला तरी कुठे बोलले, मी फक्त राघव काकांना बोलले की बाबा होशीला का म्हणून, फक्त त्यांनाच विचारले मी. मला अशी इच्छा आहे की ते माझे बाबा असते तर चांगलं झालं असतं म्हणून मी विचारले. सिंधू बोलू लागते, तू तसे काहीही बोलू नकोस आणि जेव्हा वेळ येईल ते मी तुला सांगेन. आता तू लहान आहेस, तुला आता कसे सांगायचे मी, तुला आता काहीही कळणार नाही ते, म्हणून तुला मी आता सांगत नाही.
तसे बोलून सिंधू तिच्या मुलीला मिठी मारते व ती मनातल्या मनात म्हणू लागते, आता हे जिनं हे वागलं जसं केलं, आता लोकांना वाटेल की मीच हिला सांगितलं आहे. पुढे आपण पाहतो राणी ही स्वतःच्या रूममध्ये आलेली असते. राघव तिच्या पल मागून येतो व विचारू लागतो, काय झालं तुला आता? तर ती सांगू लागते, सावी काय बोलत होती आणि कशी वागत होती हे तुम्हाला चांगलं वाटलं का? राघव सांगू लागतो, अरे ती छोटी मुलगी आहे, तिला काय कळतं एवढं, ती बोलायचं तसं बोलली. राणी सांगू लागते, तसं काहीही नाही आणि ती जे बोलली ते चुकीचं बोलली आणि तुम्हाला असे वाटत नाही का हे सर्व सिंधूने तिला सांगितलं असेल आणि सर्व शिकवलं असेल असे बोल म्हणून. तर राघव म्हणतो, मला तसे काहीही नाही वाटत, तू उगाच तिच्यावरती ब्लेम नको करूस. राणी म्हणते, सिंधू या घरामध्ये यायला बघत आहे आणि तुझ्या जवळ यायचा हाच प्रयत्न करत आहे, हा का नाही कळत तुम्हासनी? आणि सावीला आपली मुलगी बनवून घ्यायची असे ती म्हणत आहे. तेवढ्यात तिथे आजी येते म्हणू लागते, सावीला या घरामध्ये राघवची मुलगी म्हणून घ्यायचं नाही. सावी जे स्टेजवरती बोलत होती ते तिचे बोल नव्हते, हे सर्व सिंधूने सांगितलं असेल तिला, नाहीतर सावीला काय समजणार आहे, ती तर अजून छोटी मुलगी आहे. हे सर्व सिंधूचेच बोलणं आहे आणि ती काहीही करून तुझ्या जवळ यायला बघत आहे राघव. राघव म्हणू लागतो, तुम्ही प्रत्येक वेळेस सिंधूवरतीच का ब्लेम करता? ती तसं काहीही सांगितलं असेल मला वाटत नाही, तुम्ही काहीही बोलू नका. आणि सावी तर छोटी मुलगी आहे, तिला काय कळतं, तिला वाटलं म्हणून ती बोलली असेल. आजी बोलू लागते, हे बघ राघव, तू सावीला हट्ट पुरवतोस, पाहिजे ते देतोस, त्याच्यामुळेच तिचा आज एवढा धाडस झाला आहे, नाहीतर ती अशी वागलीच नसती. आणि राघव व राणी हे तुमची दोघांची चुकी आहात की तुम्ही फक्त विनूचे आईबाबा म्हणून इथे राहत आहात आणि ह्याचाच फायदा ती सिंधू घेत आहे. तुम्ही फक्त विनूचे आईबाबा म्हणून राहता हे सिंधूला माहीत आहे. आजी पुढे बोलू लागते, हे बघ राणी, तुला मी सांगितलं होतं की सिंधूला घरामध्ये आणू नकोस, तू चूक केलीस व तिला घरामध्ये घेऊन आलीस. राणी म्हणते, हो, पण फक्त ते विनूसाठी आपण तिला डॉक्टर म्हणून घेऊन आलेला आहात आणि हे फक्त मी त्या विनूमुळे केलं, बाकी काहीही नाही. आजी म्हणते, हो तेच तर झालं आहे, आता ती राघवच्या जवळ यायचा प्रयत्न करत आहे. राघव म्हणू लागतो, तुम्ही काहीही का बडबडत आहात, आता बंद करा, असे काहीही नाही.
तसे बोलून तो तिथून निघून जातो व आजी म्हणते, ह्याचं तर कायमचंच आहे, बंद करा बोलणं आणि विषय इथे बंद करा, असे बोलून हा निघून जातो. पुढे आपण पाहतो घरातले सर्व लोक म्हणत असतात, सावी अशी कशी काय बोलली बरं, तिला इतका धाडस कसे काय झाला आणि हे सर्व सिंधूने शिकवलं असेल, नाहीतर त्या छोटी मुलगीला काय कळणार आहे. घरचे एक जण बोलतो, अरे सिंधू कुठे आहे, अजून दिसत नाही आहे इथे, आलेली आहे की नाही ती घरामध्ये. आजी बोलू लागते, तिला आता स्वतःलाच लाज वाटला असेल की सावी अशी बोलली आणि घरचे आता काहीतरी बोलतील म्हणून ती इथे आलेले नाही अजून. इकडे राणीसुद्धा म्हणत असते, ती अशी कशी काय सावी बोलली कुणास ठाऊक आणि तिची इतकी हिंमत कशी झाली हेही माहीत नाही. तेवढ्यात तिथे सिंधू व सावी दोघेही येतात व सिंधू म्हणू लागते, जे काहीही झालं त्याच्यासाठी मी माफी मागते. आजी बोलू लागते, आता तू कशाला माफी मागते, आता सर्व तूच शिकवलं असेल ना तिला. तर सिंधू म्हणते, मी तिला काहीही सांगितलेलं नाही आणि ती असे बोलेल मला वाटलंसुद्धा नव्हतं. सावी म्हणते, हो मी स्वतः हे सर्व बोललेले आहे. राघव बोलू लागतो, आता सावी स्वतः सांगते ना, मग झालं तर, ती स्वतः बोलली आहे असे सांगत आहे तर मग सिंधूवर कशाला ब्लेम करायचं, तिला कशाला काय बोलत आहात. सिंधू बोलू लागते, मला असं माहीत नव्हतं ही बोलेल, तरीही मी प आणखीन एकदा सर्वांनी सॉरी बोलतो. तसे बोलून ती स्वतःच्या रूममध्ये जाते व राघव म्हणू लागतो, मी सावीला समजावतो काय असेल ते, सिंधू आणि मी दोघेही सांगन. राघव सिंधूच्या रूममध्ये जातो व सिंधूला म्हणू लागतो, हे बघ सावीनं जे काही बोललं त्याबद्दल आमच्या मनामध्ये काहीही नाही. तिलाही वाटतं की त्यांचे आईबाबा दोघेही असावं, त्यांच्या आजूबाजूला आईबाबा सर्वांचे आहेत, ते पाहून तिलासुद्धा तसंच वाट वाटतं म्हणून ती बोलली असेल, असे राघव सिंधूला सांगू लागतो. इथे आपला आजचा भाग संपतो. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा. धन्यवाद मित्रांनो.